रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला शुद्ध बीजापोटी अभंग विवरण, संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अभंग आहे. अभंगामध्ये महाराज सगळ्या सृष्टीचा आणि मानवजातीचा कार्यकारण भाव सांगतात. ऐका. बीजापोटी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे. शुद्ध बीज असलं ना की त्याचे फळं रसाळ आणि गोमटी चांगले येतात. म्हणजे बीज तसं फळ येतं. मुखी अमृताचे वाणी. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात ते जे शुद्ध बीजापोटी रसाळ फळं म्हणजे जे पुढे संतती निर्माण होते ना, तर ती तशाच पद्धतीने चांगली निर्माण होते. मग ते कशी असते, कशी वागते? मुखी अमृताचे वाणी. हा, जसं बाप असतो, आई असते, ते सद्गुणी असतील, संत असतील, संत विचाराचे असतील, तर मुलं पण तशाच प्रकारचं गोड बोलतात. मुखे अमृताचे वाणी, कारण ते त्यांच्या सहवासात वाढतात, त्यांच्या स्वभावानुसार गुणसूत्र त्यांच्यामध्ये उतरत असतात. आणि म्हणून मुखी अमृताची वाणी, ते गोड बोलतात, अमृतासारखी वाणी त्यांची असते. आणि ते शरीराने काय करतात? देह देवाचे कारणे, देह देवासाठी झिजवतात, धर्मासाठी झिजवतात, देशासाठी झिजवतात. म्हणजे परोपकारार्थम इदम शरीरम, ते शरीर परोपकारासाठी झिजवतात. अशी संतती पुढे निर्माण होते. सर्वांगे निर्मळ निर्मळ, सर्वांगे निर्मळ, ते सगळ्या बाजूने निर्मळ असतात. म्हणजे स्वच्छता शरीराची जशी ठेवावी लागते ना, तशी मनाची पण ठेवावी लागते. म्हणून अंतर्बाह्य शुचीही, आतून बाहेरून ते शुद्ध असतात, निर्मळ असतात. सर्वांगे निर्मळ चित्त जैसे गंगा जळ, गंगेसारखं निर्मळ चित्त असतं त्यांचं. जैसे गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तया जवळी, असं त्यांचं चित्त असतं.
तुका म्हणे जाते, तुका म्हणे जाते. असे जे असतात ना आईबाप आणि त्यांची संतती, अशा कुटुंबाचं जर दर्शन झालं तर महाराज म्हणतात काय जातं? ताप दर्शने विश्रांते. तुका म्हणे जाती, काय जाती? ताप. त्रिविध ताप जे आहेत, अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक, तिन्ही प्रकारचे ताप निघून जातात. ताप निघून जातात आणि दर्शने विश्रांती, त्यांचं दर्शन जरी झालं ना तरी माणसाला विश्रांती मिळते, मन विसावतं, आनंद होतो. अशा प्रकारचा हा अभंग आहे. आता याला अपवाद काय आहेत? म्हणजे गुणसूत्रानुसार आईबाप जसे असतील तसे मुलं होतात आणि त्यांचं वर्तन आणि बाह्य अंग आणि अंतरंग दोन्ही सारखं असतं, असं महाराजांचा या अभंगाचा अर्थ आहे. पण याला अपवाद असे आहेत की हिरण्यकश्यपूच्या पोटी प्रल्हाद जन्माला आला. आता हिरण्यकश्यपाचे जे संस्कार होते किंवा जी संस्कृती होती तसं प्रल्हादात यायला पाहिजे होते, ती नाही आली. याला पूर्वपुण्य असं म्हणतात, पूर्वजन्मीचे संस्कार असं म्हणतात. तसंच रावण आणि बिभीषण हे कैक कैकशीचेच मुलं, पण रावण रावण हा क्रूर होता आणि अत्याचारी होता आणि बिभीषण हा रामभक्त होता, सदाचारी होता. म्हणजे एकाच आईचे मुलं पण त्यांचे भिन्न भिन्न विषय म्हणजे मानसिक जे गु गुणसूत्र आहेत ते भिन्न भिन्न दिसून येतात. म्हणून गुणसूत्र शरीराचे जे असतात ना ते माणसाला बदलता येत नाहीत. आईबाप जर काळे असतील ना तर मुलं पण काळे होतात. जसं आफ्रिका देश आहे ते दो दोन्ही काळे असतात, ते मुलं पण काळेच होतात आणि त्यांचा काळा रंग गोरा करणं अवघड आहे, होतच नाही आहे. नुसतं मलमपट्टी करून नाही रंग बदलत नाही आहे. मेकअप केल्यावर पांढरे दिसतील पण ते मेकअप दिसेल, त्याचं कातडं बदलत नाही. गोऱ्याचा रंग म्हणजे आईबाप जर गोरे असतील तर मुलं गोरेच होतात. जसं अमेरिका वगैरे जे देश आहेत तर तिथे आईवडील गोरे असतात, मुलं पण गोरे, सगळे गोरेच लोक निर्माण होतात. तिसरा एक प्रकार आहे गुणसूत्रांचा. घोडा आणि गाढव यांचे बीज जर एकत्र केलं त्यांच्या संयोगाने खेचर निर्माण होतं, म्हणजे तिसरी संस्कृती निर्माण होते. दोन झाडाला कलम केलं वेगवेगळ्या झाडांचं की तिसरं झाड निर्माण होतं. <clears throat> तात्पर्य काय? यथा बीज तथा अंकुरम, जसं बीज असतं तसं अंकुर असतो. पेरी कडुजिरे मागे अमृत फळे, अर्कवृक्षा केळे कैसे येती. कडुजिरे पेरले तर पेढी पेरी कडुजिरे मागे अमृत फळे, आणि अमृत फळं म्हणजे आंब्याचे वाट पाहत बसला.
अर्कवृक्षा केळे कैसे येती? अर्कवृक्ष म्हणजे धोत्राच्या झाडाला केळं कसे येतील? येणारच नाहीत ना. तेव्हा जसं बीज असेल तसा अंकुर असतो असं तुकाराम महाराजांनी सांगायचं आहे. संतांचे सद्गुण जे आहेत ना हे कलम करा. म्हणजे शरीराचा रंग नाही बदलला तरी फार महत्त्वाचं नाही आहे परमार्थामध्ये, अंतरंग बदललं पाहिजे. आणि अंतरंग जर बदलायचं असेल ना तर या रंगामध्ये श्रीरंगाचा रंग येण्यासाठी सज्जनांचा, सद्गुणांचं त्याचं गुणमेलन करा, म्हणजे कलम करा, म्हणजे तुमचे गुणसूत्र बदलतील. म्हणजे वाल्याचा वाल्मिक जसा होतो तसं गुणसूत्र बदलतील, विचार बदलतील आणि भाग्यही बदलेल. तुमचं जीवन आनंदमय मंगलमय होईल असा या अभंगाचा तात्पर्य अर्थ आहे, विवरण आहे. हा अभंग इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण.